नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आता सकाळचे साडेसात वाजले तर आणि एक ब्लाऊज माझा शिवून झालाय, रेडी झालाय. म्हटलं आता चला छोटासा व्हिडिओ बनवावा, कारण अं, तुम्हाला माहिती आहे कंटिन्यू पाहुणे चालू असल्यामुळं ब्लाऊज झाले नाही तर अं, तर बऱ्याच ताई आहेत त्या नाराज झाल्यात माझ्यावर, कारण त्या म्हणतात तुमच्याकडे कंटिन्यू पाहुणे असतात, मग तुम्ही आमचे ब्लाऊज कधी देणार. तर अं, ज्यांचे अर्जंट होते त्यांना म्हटलं घेऊन जा, पण नाही नेली त्यांनी परत. आणि अं, नेहमीच प्रॉब्लेम चालू आहेत आपले, पेपर कटिंग पण अं, बऱ्याच ताईंना द्यायचे आहेत, काही ताईंना दिलेत, म्हणजे ज्या ताई घरी आल्या होत्या त्या घेऊन गेल्यात आणि जे लांबच्या ताई आहेत त्यांची कुरिअर करायचे राहिले तर काही कटिंग करून ठेवलेत, काही कुरिअर पॅकिंग केले तर काही करायचे राहिले तर तर भरपूर धावपळ आहे आणि घरात पण खूप पसारा पडलाय. तर तुम्ही रील्स मधून तुम्हाला समजतंच की कोण पाहुणे आले कोण गेले, कारण कंटिन्यू सारखे पाहुणे चालू आहे. व्हिडिओ बनवणं पण गरजेचं आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, मोठे व्हिडिओ आले नाहीत, छोटे रील्स येतात पण मोठे व्हिडिओ आले नाहीत. तर क- पाहुणे असल्यामुळे मला वेळ मिळाला नाही एडिटिंग करायला, व्हिडिओ बनवायला, तर त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाहीत. बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या, ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. तर आता इथून पुढे व्हिडिओ येतील, कारण आता थोडासा लोड माझा कमी झालाय. तर अं, तुम्हाला आता मला हे सांगायचं की अं, बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई boat neck जो ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये four tucks, prince cut, prince cut करता येतो पण फोर टक्स येतो का, वन टक्स येतो का, तर येतो. आणि आता मी तसाच ब्लाऊज शिवलाय, तुम्हाला तोच दाखवायचा आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर अं, आपला पुढं मागं बोटनेक जर गळा असला किंवा बोटनेक ब्लाऊज शिवायचा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रिन्स कट करता येतो, फोर टक्स करता येतो आणि वन टक्स पण शिवता येतो, तुम्हाला पाहिजे तसा. आणि आता मी जो ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. तो फोर टक्स आहे, boat neck four tucks blouse, आणि तो पण क्रॉस पट्टीवाला. तर बिना क्रॉस पट्टीवाला पण करता येतो, क्रॉस पट्टीवाला पण करता येतो. तर खूप सोपं आहे टेलरिंग काम, म्हणजे काही अवघड नाहीये. एकदा तुम्हाला आकार व्यवस्थित द्यायला यायला लागले किंवा शेप चांगले जमायला लागले, कटिंग करताना कटिंग व्यवस्थित यायला लागली तर खूप इझी आहे. फक्त आपल्याला शिकूस तर अवघड वाटतं. आणि तुम्ही मनापासून व्हिडिओ बघा, भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला भरपूर गोष्टी आहेत, तुमच्या जे डाऊट आहेत ते क्लिअर होतील. तर तुम्ही व्हिडिओ बघा अगोदरचे पण जाऊन. आणि आता मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज. तर हा नेटचा ब्लाऊज आहे आणि हा मी शिवला आहे फोर टक्स क्रॉस पट्टीवाला. तर तुम्हाला दाखवते, हे बघा. तर हा ब्लाऊज आहे फोर टक्स आणि हा boat neck ब्लाऊज आहे आणि पोप पण खूप सुंदर आलाय. हे बघा, आता मला इथे व्यवस्थित दाखवता येत नाही तरी पण हे बघा. आणि याला खाली मी क्रॉस पट्टी पण लावलेली आहे आणि हा पुढं मागं दोन्हीकडे पण बोटनेक गळा आहे याचा. हे बघा, घातल्यानंतर हा असा होणार आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला आता डिझाईन दिसत असेल, अस्तरला मी आतून डिझाईन बनवली कारण हा नेटचा कपडा आहे. तर याच्यावरती वरती टिकली वर्क आहे ब्लाऊजला, पण त्या छोट्या छोट्या टिकल्या येतात आणि घातल्यानंतर हा नेट आहे तो मजबूत होता, त्याच्यामुळे मी अस्तरला डिझाईन बनवली. तुम्हाला लांबून दिसत असेल हे बघा, आतमध्ये डिझाईन बनवली आणि वरती बोटनेक गळा आहे. तर घातल्यानंतर सेम असा बोटचा आकार येतो हा. तर ज्या ताईंना पेपर कटिंग पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, याची पेपर कटिंग पण मिळून जाईल तुम्हाला. फोर टक्स बोटनिकची पण मिळेल, फोर टक्स प्रिन्सेस कट बोटनिकची पण मिळेल, वन टक्स बोटनिकची पण मिळेल आणि कटोरी मिळेल. परत तुम्हाला सांगते, फोर टक्स साधा सिंपल मिळेल बिना क्रॉस पट्टीवाला, क्रॉस पट्टीवाला पण फोर टक्स ब्लाऊज मिळेल साधा सिंपल गोल गळ्यावाला. आणि कट बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की ताई कटोरीवाला जे कटिंग असते त्याच्यामध्ये वेगवेगळे गळे करता येतात का, तर बॅक साईडला करता येतात, पुढे गोलच गळा येतो कटोरीला. तर कटोरी पण पेपर कटिंग मिळतील. आणि बऱ्याच त्यांचा असा गैरसमज होतो की ताई आम्हाला पेपर कटिंग तुम्ही द्याल तर कॅशने द्याल, म्हणजे कॅश डिलिव्हरी की आधी तुम्हाला पैसे पे करायला लागेल. तर अगोदर तुमची कटिंगचा तुम्ही मेजर द्यायचंय. प्रत्येकाला त्यांच्या साईजनुसार पे पॅटर्न बनवून देते, म्हणजे गळा किती पाहिजे, शोल्डर किती पाहिजे, गळ्याची उंची किती पाहिजे, त्यानुसार मी बनवून देते. कारण नुसतं असं तुम्ही बोलला की मला फोर टक्सची द्या छत्तीस साईजची, कोणी म्हणून मला कटोरी द्या छत्तीस साईजची, पण त्याच्यामध्ये मेजरमेंट वेगवेगळं असतं. छातीचा भाग म्हणा, कमराचा म्हणा, छत्तीस जरी छाती जरी छत्तीस असली तरी कमर वेगळं असतं, दंडगीर वेगळा असतो, बाहीची उंची वेगळी असते, गळा आवडीनुसार असतो. तर तुम्हाला स्वतः ब्लाऊज शिवायचे तर तुम्हाला डायरेक्ट परफेक्ट पॅटर्न पाहिजे तर तुम्ही मेजर लिहून पाठवायचे मला व्हॉट्सअपला, मग तुम्हाला मी त्यानुसार तुम्हाला पेपर कटिंग करून देते. आणि जरी तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे असले तर जे कस्टमर तुमचे कायमस्वरूपी आहेत त्यांचे तुम्ही मेजर पाठवायचं, नंतर त्या मेजरवरून तुम्हाला मी पेपर कटिंग करून पाठवणार, पाठवणार म्हणजे करणार. तुमची ऑर्डर रेडी झाली की मी तुम्हाला मेसेज करणार, नंतर तुम्ही मला मी तुम्हाला स्कॅनर पाठवणार, तुम्ही मला पैसे पे करायचे, त्याच्यानंतर मी तुमचं कुरिअर पाठवणार पोस्टाने. कुरिअरनी पोस्टाने दोन्ही पण, ज्या ताईंच्या गावामध्ये कुरिअर नाहीये त्या गावामध्ये पोस्टाने पाठवणार, ज्या ताईंच्या इथं कुरिअर येतं त्यांच्याकडे कुरिअरने पाठवणार. तर ज्यांना पेपर कटिंग पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. यूट्यूब तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना पॅटर्न पाहिजे त्यांनीच, बाकी विनाकारण तुम्ही कॉल वगैरे करू नका, कारण मला खूप काम असतं, वेळ अजिबात नसतो. तर प्लीज कॉल नका करू, मेसेज करा. ज्या ताईंना मेसेज करता येत नाही त्यांनी कॉल केला तर चालेल, पॅटर्न विषयी. बाकी कोणते प्रश्न विचारू नका किंवा दुसऱ्या गप्पा मारत बसू नका. काही ताई नुसतं चौकशी करायसाठी फोन करतात, तर असं नका करू. खरंच मागवायचे असेल तरच मला मेसेज करा किंवा फोन करा. तर हे बघा, हा फोर टक ब्लाऊज झालाय आणि हा आहे क्रॉस पट्टीवाला. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की ताई पप येत नाही, ब्लाऊज बसत नाही व्यवस्थित, चपटा बसतो. तर प्रिन्स कट ज्यांना भरपूर छाती आहे, ज्यांचे प्रिन्स कट ब्लाऊज बसत नाहीत त्यांनी फोर टक्स शिवले तरी काय हरकत नाही, खूप सुंदर बसतात फोर टक्स, वन टक्स पण चांगले बसतात. ही बाही आहे अकराची शिवून आणि हा पुढचा मागचा गळा आहे तो साडेतीन ठेवलेला आहे, म्हणजे कटिंग मध्ये साडेतीन घेतला होता, तो शिवून तो तीन झालेला आहे बोटनिकचा. आणि खूप सुंदर असा बसतो हा ब्लाऊज बोटनिकचा. तर याच्यामध्ये काही बदल करायला लागत नाही. आता ज्या साईजचा मेजरची पेपर कटिंग केली, जर तुम्हाला पेपर कटिंग कळत नसली किंवा शिकायचं असेल, ज्या ताई व्हिडिओ बघून शिकतात त्यांना कटिंग जमत नसेल, boat neck Prince cut cross पट्टीवाला किंवा विदाऊट क्रॉस पट्टीवाला, तर त्यांनी कमेंट करा, त्याच्यावरती मी तुम्हाला पेपर कटिंगचा व्हिडिओ अपलोड करीन. म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमची साईज सांगायची, त्या मापाचं तुम्हाला मी पेपर कटिंग करून दाखवेन व्हिडिओमध्ये. फक्त थोडासा वेळ देत जा, तुम्हाला तुमच्या समस्या म्हणजे घरी बसल्या पण तुम्ही शिकू शकता. तर त्याच्यासाठी मी हा चॅनल ओपन केलेला आहे, कारण तुम्हाला घरी बसल्या पण शिकता आलं पाहिजे. बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की डेली रुटीनचे व्हिडिओ पण टाका, तर डेली रुटीनचे व्हिडिओ पण येतील. पण आता सध्या नितीन जरा गेल्या मामासोबत, कारण त्याला हा मामा मामाने खूप जबरदस्ती केली म्हणून मामासोबत गेलाय तो. आल्याच्या नंतर डेली रुटीनचे आणि काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. काही ताईंचं म्हणणं आहे डेली रुटीनचे व्हिडिओ दाखवा, तर डेली रुटीनचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, पण एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे अपलोड केले नाहीत. तर लवकरच येतील, जसं मला वेळ मिळेल तसं मी अपलोड करीनच एडिटिंग करून, कारण एडिटिंगमध्ये पण खूप वेळ जातो. तर वेळ मिळाला की तसं मी एडिटिंग करते. तर हा ब्लाऊज कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून सांगा. याची पूर्ण उंची आहे साडेपंधरा शिवून आणि छाती आहे बेचाळीस, बाहीची उंची आहे अकरा शिवून आणि पुढचा गळा शिवून आहे साडेतीन, म्हणजे तीन शिवून झालाय, साडेतीन मी घेतला होता. बोटनेक मध्ये लयत लय चार किंवा साडेतीन एवढाच गळा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा द्यायचा नाही, नाहीतर मग हा गळा येतो गोल होतो, बोटनेकचा आकार याला येत नाही. तर काही अजून तुमच्या समस्या असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये बॅक साईडला पण तुम्हाला हुक लावता येतात, पण त्याच्यासाठी इथं एखादा वेगळा गळ्याचा आकार द्यायला लागतो खाली, तेव्हा तो पाठीमागं हुक लावता येतात. आणि बऱ्याच ताई आहेत त्या पाठीमागं हुक घालत नाहीत, पुढंच घालतात. तर त्याच्यासाठी मग मी हे बघा याला जास्त हुक लागतात, तर याला मी आठ हुक लावले, तर सात आठ तुम्ही आवडीनुसार लावू शकता. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. याच्यावरची साडी आहे, तर हे बघा ही साडी आहे नेटची, बिडिंग फॉल करून झाले, खूप सुंदर आहे. आणि याचा आंबा कलर आहे, आंबा पण म्हणता येणार नाही, थोडासा आंबा ऑरेंज असा कलर आहे याचा, तर फिरता कलर आहे. आता हा व्हिडिओ मध्ये तुम्हाला कसा दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे, ही साडी आहे नेटची आणि खूप सुंदर ब्लाऊज शिवून झालाय. तर हा ब्लाऊज मला द्यायचा आहे आता, त्या ताईंना साडेसात पर्यंत देईन बोलले होते मी, तर त्यांचा अजून काही कॉल आला नाही. म्हणलं तोपर्यंत चला, जर कॉल आला असता तर व्हिडिओ बनवला नसता, तर कॉल आला नाही म्हणून म्हटलं चला पटकन व्हिडिओ बनवून घ्यावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही तुमचे प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, तिकडं कॉल वगैरे करून विचारू नका. काही तुमचे डाऊट असतील किंवा कशावरचा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला काही जमत नसेल तर इकडं युट्यूब चॅनलमध्येच Savita T fashion YouTube चॅनलमध्येच कमेंट करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. किंवा कमेंटचं उत्तर जरी लवकर आलं नाही तर त्याच्यावर व्हिडिओ येईल किंवा कमेंटचं उत्तर मिळेल. पण थोडंसं जसं मला वेळ मिळेल तसं मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते, तर नाराज कुणी होऊ नका आणि टेन्शन घेऊ नका. तर आतला खरंच सुंदर गळा झालाय, सुंदर ब्लाऊज झालाय. आणि असे मोठ्या साईजचे ब्लाऊज शिवायला काही काही घाबरतात, तर अजिबात घाबरायचं नाही. अगोदर तुमची पेपर कटिंग व्यवस्थित यायला पाहिजे, तुमचं फिनिशिंग व्यवस्थित यायला पाहिजे. फिनिशिंग म्हणजे आकार, म्हणजे ब्लाऊज शिवायच्या अगोदर पेपरवरती प्रॅक्टिस करायची आहे. हात जोडून विनंती आहे, आधी प्रॅक्टिस करा पेपरवरती, व्यवस्थित आकार यायला लागले की मग ब्लाऊज कट करा. ते पण चांगल्या साड्यावरचे ब्लाऊज तुम्ही नवीन शिकत असताना तर लगेच खराब करू नका. जुन्या कपड्यावर पण शिकता येतं, गाऊन म्हणा, परकर म्हणा, किंवा तुमचा एखादा शर्ट असेल मिस्टरांचा तर त्याच्यामध्ये पण एक ब्लाऊज होतो आरामशीर. त्याला कट करायचे आणि त्याचे जे भाग आहेत निघलेले त्याला इस्त्री करायची, त्याच्यावरती तुम्ही आधी प्रॅक्टिस करायची आणि नंतर चांगलं व्यवस्थित यायला लागलं की नंतरच तुम्ही ब्लाऊज शिवायचे. म्हणजे तुम्ही स्वतःचं ब्लाऊज व्यवस्थित यायला लागलं की मग दुसऱ्याचे कस्टमरचे ब्लाऊज पण तुम्ही घेऊ शकता. तर हेच सांगायचं होतं मला तुम्हाला, ज्या ताई नवीन शिकताय, नवीन नवीन आपल्या चॅनलवरती आता जॉईन झाल्यात तर त्यांनी मनापासून पहिल्यापासून व्हिडिओ बघा ज्या आधी अपलोड केलेले आहेत. बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात, ताई आम्हाला बिडिंग दाखवा, ताई आम्हाला फॉल लावताना दाखवा. तर अगोदर व्हिडिओ खूप अपलोड केलेले, ते जाऊन बघा तुम्ही. काही समजलं नाही तर कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडतात नाही आवडतात त्या पण कमेंट करून सांगत जा, कारण तुमच्या कमेंटवर सगळ्या गोष्टी असतात. कारण तुम्ही जेवढ्या कमेंट कराल तेवढं मला पण उत्साह येतो व्हिडिओ बनवायला, काम करायला एनर्जी येते. जसं तुम्हाला माझे व्हिडिओ बघून एनर्जी येते काम करायला, बऱ्याच त्यांच्या कमेंट आहेत ताई तुम्हाला बघून आम्हाला एनर्जी येते काम करायला, तसंच तुमच्या कमेंट वाचून मला एनर्जी येते काम करायला. आणि समर्थ कृपा आहे त्याच्यामुळं मी एवढं डे नाईट काम करू शकते. आणि तुम्हाला पण माझ्यासारखं जर शिकायचं असेल, माझ्यासारखंच स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, स्वतः स्ट्रगल करायला शिका, कारण थोडीशी मेहनत केल्याशिवाय तर तुम्हाला फळ कोणी देणार नाही. त्याच्यासाठी थोडी मेहनत करणं गरजेचं आहे, थोडं मनापासून लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एखादा व्हिडिओ बघतो तो मनापासून बघा, शंभर टक्के येतं. आणि आपली खूप पद्धत सोपी आहे, अवघड अजिबात नाहीये. ज्या ताई क्लासला येतात त्यांना तर त्या आता म्हणतात की ताई तुम्ही आम्ही आम्हाला, ज्या ताई आपल्याकडे क्लासला येतात वाशीवरून एवढ्या लांबून, तर त्या म्हणतात की ताई तुम्ही आम्हाला आधी लवकर का भेटला नाही? कारण खरंच खूप सोपी पद्धत आहे आणि मनातली भीती आहे ती पहिले काढून टाकायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. कारण मनात भीती धरून जर तुम्ही कराल तर तुम्हाला येणार नाही. मग तुम्ही किती कमेंट करा, मी किती व्हिडिओ बनवले, तुम्ही किती व्हिडिओ बघितले तरी मग तुम्हाला ती गोष्ट लक्षात येणार नाही. कारण काही ताई येतात त्या हुशार आहेत, त्या मनापासून व्हिडिओ बघतात आणि मग त्यांना व्हिडिओ बघितला की लक्षात येतं कुठं काय करायचं ते. तर काही ताई आहेत त्या अर्धवट व्हिडिओ बघतात आणि मग त्यांच्या लक्षात येत नाही आणि मग त्या कमेंट करतात की ताई मला जमलं नाही, मला जमलं नाही आणि भीती वाटते, काय करू. तर हे पहिलं भीती काढून टाका, जे होईल ते होईल, चुकलं तर चुकलं. पेपर येत ना, पेपरच खराब होतील. तीस रुपये किलो रद्दी मिळते पेपरची. तुमच्याकडे किती रुपये मिळते माहित नाही, पण इथं मुंबईमध्ये तीस रुपये किलो रद्दी मिळते पेपरची. तर हो, त्यांना पेपरच खराब होतील. एका पेपरवर चार चार वेळा, एका पेपरवरती चार वेळा आखायचंय एकच मेजर, आणि नंतर मग कट करायचंय. आकार व्यवस्थित येतील तेव्हा. नुसतंच आकार दिला कट केला असं नाही. तर मनापासून करा, जे कराल ते मनापासून करा. असं नाही की टेलर कामच, कोणता काम असेल, कोण मला काही शिकायचं असेल, तो मेहंदीचा क्लास असेल, शिवण क्लास असेल किंवा आणखी कोणता क्लास असेल, तर तो मनापासून करा. तेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल, तेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल आणि तेव्हा तुम्हाला एनर्जी येईल करायला आणि उत्सुकता वाढेल तुमची. तर तुम्ही नुसतं करताय म्हणून करताय, घरचे पाठवताय म्हणून पाठवताय, किंवा तुम्हाला इच्छा आहे शिकायची पण चेंगट वाटते, असं जर मनात प्रश्न निर्माण झाले तुमच्या तर तुम्हाला येणार नाही. तर चला, व्हिडिओ खूप मोठे होतात, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.